नमस्कार, अ, मी कृष्णा सातपुते, इंडियन टेनिस क्रिकेटचा कॅप्टन. आज अ, पुण्यामध्ये मी अ, सिंहगड येथे अ, अतिथी हॉटेल इथे मी अ, जेवणासाठी आलो होतो आणि जे हॉटेलचे ओनर आहेत सत्यम बोरुळ, नमस्कार. अ, मी ज्यावेळेस हॉटेलमध्ये आलो त्यावेळेस मी अ, भाऊंना बघितलं, त्यावेळेस अ, मला असं वाटलं नव्हतं की हे ओनर असतील स्वतः. नंतर मी माझा जो फॅन आहे विनोद, त्याला विचारलं ओनर कोण आहेत, मग ते ते स्वतः ओनर आहेत असे बोलल्यानंतर मला जरा आश्चर्याचा धक्का बसला. कारण सांगण्याचं हे हेच आहे की ते यांनी एवढे मेहनत करतात, स्वतः स्वतः किचनमध्ये जाऊन स्वतः पाहणी करणे, सर्वकडे लक्ष देणे. तर प्युअर महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये मी पहिल्यांदा अं, बोकडाचं मटण खाल्लेलं आहे. घरी तर मी बोकडाचं मटण खातो, परंतु अतिथी हॉटेलमध्ये येऊन पहिल्यांदाच बोकडाचं मटण आणि असं टेस्ट होती, खूप आवडली. दोन महिन्यामध्ये एन बी ट्रॉफी देखील सुरू होणार आहे, तर त्या ट्रॉफीमध्ये जेवढे बी आमचे क्रिकेटर्स येणार आहेत आणि फॅन्स देखील खूप येणार आहेत, तर नक्कीच त्यांना मी विनंती करतो तुम्ही येथे येऊन व माझे पुण्यातले जेवढे फॅन्स क्लब असतील, जे सिंहगड कॉल सिंहगड परिसरातील असतील किंवा पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील जेवढे माझे फॅन्स क्लब असतील, त्यांनी नक्कीच येऊन अतिथी हॉटेल अं, जे मॅप मॅपमध्ये देखील टाकलं तरी इथं तुम्ही येऊ शकता. तर नक्कीच येऊन एकदा जेवण करा आणि इथला स्वाद घ्या आणि नक्कीच भेट द्या हॉटेलला. धन्यवाद.
चिकन मटन चुलीवर, चुलीवर.